नमस्कार, मी ॲडव्होकेट विधी. तर इथून मागे आपण या चॅनलवर बरेचसे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. पती पत्नी रिलेटेड असतील, पोटगी असेल, पती पत्नीमधले वाद असतील, प महिलांचे अधिकार असतील, आरोपींचे अधिकार असतील, कॉल रेकॉर्डिंग आपण लिगल करून कसं कोर्टात सादर करावी याबद्दल व्हिडिओ असेल, असे बरेचसे व्हिडिओज आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जर तर जर ते तुम्ही पाहिले नसतील तर पहा व चॅनलला सबस्क्राईब करा व नातेवाईकांना शेअर करा, म्हणजे ज्यांना त्याची गरज आहे त्यांना अगदी मोफतमध्ये कायदेशीर ज्ञान अगदी सोप्या भाषेत व सामान्य भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामला पाहत असेल तर फॉलो करा. तर आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की पती पत्नीचे असे कोणकोणते अधिकार आहेत की ज्या ग्राउंड्स पत्नीचे जे अधिकार आहेत त्या ग्राउंड्सवर पती डिवोर्स घेऊ शकत नाही. पत्नी म्हणजे असे कोणकोणते पत्नीचे अधिकार आहेत किंवा हक्क आहेत पतीला त्या गोष्टींवर डिवोर्स मिळणार नाही. तर आपण पहिलं स्टार्ट करूया की कामापासून चालू करूया. लग्नानंतर पत्नी घरात आल्यानंतर पतीच्या बऱ्याचशा प पत्नीकडून अपेक्षा असतात की तिने हे काम केलं पाहिजे किंवा सकाळी नाश्ता तयार केला पाहिजे किंवा मग झाडून पुसून घेतलं पाहिजे. या अशा बऱ्याचशा अपेक्षा प पतीचे पतीचे पत्नीकडून असतात. मग कामाबाबत काय अपेक्षा आहेत, पत्नीचे कोणकोणते अधिकार आहेत, तर ते आता आपण पाहणार आहोत. ज्या घरात पूर्वीपासूनच सुबकता आहे, ज्या घरात पूर्वीपासूनच कामवा कामवाली आहे, त्या घरात अपेक्षा माझ्या पत्नीने त्या घरात अपेक्षा असतात की माझ्या पत्नीने सकाळी उठून नाश्ताच करून द्यावा, कपडे धुतलेले असावेत, घर झाडलेलं असावं. जर तुमच्या घरात पूर्वीपासूनच जर कामवाली बाई असेल, काम करण्यासाठी, धुणं भांडण्यासाठी असेल किंवा मग का झाडून पुसून घेण्यासाठी असेल, कपडे इस्त्री करण्यासाठी असेल, असं बऱ्याचशा कामांसाठी, घरातल्या कामांसाठी जर तुमच्याकडे कामवाली बाई पूर्वीपासूनच असेल, मग पत्नी आल्यानंतर तुम्ही तिला ते काम करण्यास किंवा मग हे काम कर प तू हे काम केलंच पाहिजे यासाठी तुम्ही बळजबरी करू शकत नाही. म्हणजे पत्नीचा तो हक हक्क आहे की लग्न झा झाल्यावर तीही आराम तीही आराम तिला मिळेल. किंवा मग तुमच्या घरात कामवाली बाईच नाही आहे, कामवाली बाई पहिल्यापासून नाही आहे, पण तुम तुमची पात्रता आहे की तुम्ही एखादी कामवाली बाई ठेवू शकता. जर पत्नीला जर असं वाटत असेल की मग स्वयंपाकाला बाई असावी किंवा धुणं भांड्याला बाई असावी किंवा मग झाडून पुसून घ्यायला बाई असावी, तर त तो तिचा अधिकार आहे व हे बाय बेकायदेशीर नाही. त्यामुळे पत्नी मला पत्नी माझ्या घरातली कामच करत नाही आहे किंवा मग माझं ऐकतच नाही ह्या ग्राउंडवर तुम्ही डिवॉर्स घेऊ शकत नाही. पत्नीचा तो अधिकार आहे. जर पूर्वीपासूनच तुमच्याकडे कामवाली असेल तर तिलाही आराम करण्याचा अधिकार आहे. व दुसरं, जर तुमच्याकडे प पहिल्यापासून कामवाली बाई नसेल व तुमची पात्रता असेल की तुम्ही कामवाली बाई ठेवू शकता, तर तो तिचा अधिकार आहे की तीही कामवाली बाई कामांसाठी ठेवू शकते. दुसरं आहे, पती पत्नीला काम सांगते.
पत्नी पतीला काम सांगते की तुम्ही झाडूनच घ्या, फरशी पुसून घ्या, कपडे धुवून घ्या किंवा स्वयंपाक करा, असं जर पत्नी पतीला जर कामं सांगत असेल तर ती का अपेक्षा ही बेकायदेशीर नाही किंवा चुकीची नाही. तर त्यामुळे तुम्ही त्या ग्राउंडवर सुद्धा डिवोर्स घेऊ शकत नाही. म्हणजे पती पत्नीला जर काम सांगत असेल तर ही अपेक्षा बे बेकायदेशीर नाही आहे आणि तुम्ही त्या ते त्यात काही चुकीचंही नाही आहे. त्यामुळे तुम्ही त्या ग्राउंडवर सुद्धा पत पत पतिवर्ग या ग्राउंडवर सुद्धा डिवोर्स घेऊ शकत नाही. तो पत्नीचा अधिकार आहे व ती ती जर काम सांगतीये तर ते बेकायदेशीर नाही आहे. तिसरं आहे की आपण कोणते कपडे घालावेत. पत्नी पतीचा पत्नीचा हा अधिकार आहे की ती स्वतः कोणतेही कपडे घालू शकते व तो तिचा अधिकार आहे की अजिबात ब म्हणजे पती जर एखाद्या स्त्रीला फोर्स करत असेल पत्नीला की तू हे कपडे घालायचेच नाही, एखाद्या फंक्शनमध्ये तू हेच कपडे घातले पाहिजे, साडीच घातली पाहिजे, किंवा मग तुम्हाला जर तिला त्या का कार्यक्रमात साडीच घालून न्यायची असेल, तिला नसेल घालायची तर तुम्ही तिथे नेऊ नका, पण तिच्यावर तुम्ही फोर्स करू शकत नाही की तू हीच हेच ड्रेस घालून किंवा हीच साडी घालून तू त्या कार्यक्रमाला आलं पाहिजे. तो तिचा अधिकार आहे की तिने काय घालावं किंवा काय घालू नये हा तिचा स्वतःचा निर्णय असेल व ते तो तिचा अधिकार आहे की ती कोणतेही कपडे घालू शकते. त्यावर त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टींवर अजिब बोलू शकत नाही तिला की तुम्ही हे ही कपडे घालू नका किंवा ते कपडे घालू नका, आणि या ग्राउंडवर सुद्धा तुम्ही डिवोर्स घेऊ शकत नाही. पत्नी आरेकारे बोलते तर हा तर केसचा मुद्दाच असू शकत नाही. तो पत्नीचा अधिकार आहे, ती कोणत्याही नावाने तुम्हाला आवाज देऊ शकते किंवा मग आरेकारे बोलू शकते, त्यामुळे तो तिचा अधिकार आहे. त्या ह्या केसेसमध्ये तुम्ही हा म्हणजे डिवोर्सच्या केसेसमध्ये हा तुमचा ग्राउंड असूच शकत नाही. हा पत्नीचा अधिकार आहे. तिने जरी आरेकारे केलं तरीही तो तिचा अधिकार आहे. त्यामुळे तुमच्या डिवोर्सच्या केसमध्ये पती पतीने जर एखाद्या महिले पत्नीविरुद्ध जर डिवोर्सची केस दाखल केली असेल तर पत्नी आरेकारे बोलते हा तुमचा ग्राउंड असू शकत नाही, हा पत्नीचा अधिकार आहे. पत्नीने लग्ना पतीने लग्ना अगोदर पत्नीला सांगितलेलं असतं की फ्लॅट आहे, पैसा आहे, बंगलो आहे किंवा मग बऱ्याचशा बड्याच्या गोष्टी सांगितलेल्या असतात की माझा एवढा पगार आहे, तेवढा पगार आहे. प्रत्यक्षात त्या गोष्टी नसतात. तर त्यावेळेस पत्नीला अधिकार आहे की ती लग्न विवाह रद्द करू शकते व फसवणुकीचाही गुन्हा दाखल करू शकते. म्हणजे जर तुम्ही रग कॅन्सलेशन ऑफ मॅरेजचा जर अर्ज केला तर तो सिव्हिलमध्ये येतो आणि जर फसवणुकीचा अर्ज केला तर तो क्रिमिनलमध्ये येतो. त्यामुळे तुम्हाला सिव्हिलबरोबरच जर क्रिमिनलची केस केली तर बेटर राहील. पण जर तुम्हाला दोन्ही केस करायच्यात की एक केस करायची आहे सिव्हिल फक्त कॅन्सलेशन ऑफ रद्द केलं तर मग फसवणुकीचा गुन्हा का दाखल करायचा? जर तुम्हाला म्हणजे ते तुमच्यावर डिपेंड राहील की तुम्हाला ह्या दोन्ही केसेस करायच्यात का एक केस करायचा आहे. त्यामुळे पती पत्नीचा तो अधिकार आहे की तिला पूर्ण गोष्टी खऱ्याखुऱ्या ह्या पहिल्याच कळणे ग लग्नाच्या अगोदरच कळणे गरजेचे आहे. जर पत्नीने लग्ना अगोदर जर काही खोट्या गोष्टी सांगितलेल्या असतील तर तर त्या पत पत्नीला त्याच्याबरोबर न राहाय राहायचं नसेल तर ती कॅन्सलेशन ऑफ मॅरेजचा अर्ज करू शकते किंवा फसवणुकीचा गुन्हाही दाखल करू शकते. तर आता शेवटचं आहे की मुलांना सांभाळणे, मुलांना सांभाळतच नाही तर हा दोघांची ड्युटी आहे की मुलांना सांभाळणे. त्यामुळे तुम्ही ह्या ग्राउंडवर सुद्धा डिवोर्स घेऊ शकत नाही. पत्नी व पतिवर्ग ह्या ग्राउ म्हणजे मुलांना ती सांभाळतच नाही ह्या ग्राउंडवर डिवोर्स घेऊ शकत नाही. तर आपण पाहिलं की काम कामाबाबतीत असेल किंवा पतीला कामं सांगणे असेल, कुठले कपडे घालणे असेल, ह्या ग्राउंडवर तुम्ही डिवोर्स घेऊ शकत नाही. त्यामुळे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की पत्नीचे कोणकोणते असे हक्क आहेत किंवा अधिकार आहेत की त्या ग्राउंडवर पत पतीला ह्या गोष्टींवर घटस्फोट मिळणार नाही. हे आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.